तानाशाही नहीं चलेगी.
महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा नाही, महाविकास आघाडीचा.
विजय असो. विजय असो. पक्षपाती निर्णय घेणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांचा, पक्षपाती निर्णय घेणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांचा. हो हो.
दादा, आज महाविकास आघाडीकडून आंदोलन छेडलं गेलं, काय आंदोलनाचं काय स्वरूप होतं आणि काय मागणी आहे?
होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या संदर्भात, निवडणुकीच्या संदर्भात प्रारूप यादी जाहीर झाली आणि त्या यादीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये घोळ शेगावमध्ये नसून सगळ्या सबंध Maharashtra मध्ये घोळ आपल्याला पाहायला मिळत आहेत, ऐकायला मिळत आहेत. आणि त्या त्यासाठी पूर्ण Maharashtra भर महाविकास आघाडी असो, वंचित असो, मनसे असो, प्रत्येक ठिकाणी मोठे मोठे आंदोलन त्या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. परंतु शेगाव नगरपालिकेमध्ये सतरा तारखेपर्यंत, सतरा ऑक्टोबरपर्यंत त्याच्यावरती तुमच्या हरकती घ्या, त्याच्यावरती अर्ज दाखल करा, ही तारीख नगरपालिकेने दिलेली होती. त्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या सर्व घटकांनी त्या त्या प्रभागातल्या सगळ्या अडचणी मुख्याधिकारी नगरपालिका शेगाव यांना त्या लेखी तोंडी स्वरूपात देण्यात आल्या होत्या आणि त्याची सुनवाई सत्तावीस ऑक्टोबर रोजी नगरपालिका मुख्याधिकारी यांनी नोटीस बोर्डवर पेपरमध्ये जाहिरात देऊन त्याच्याकरता एस डी ओ खामगाव आणि मुख्याधिकारी शेगाव यांच्या अध्यक्षतेखाली ते होणार होती आणि त्या सुनावणीकरता आम्ही सगळे लोक, सगळे पक्ष त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या ठिकाणी त्याच्यामधल्या काही खूप साऱ्या प्रत्येक प्रभागामध्ये पाचशे हजार मतदार या प्रभागातून त्या प्रभागामध्ये गेलेले होते. त्या सगळ्या अर्ज आम्ही तिथे दिलेले होते. परंतु त्याच्यामधली एक प्रमुख मागणी अशी होती की प्रभाग क्रमांक चारमध्ये जिथे गजानन महाराज संस्थांची पार्किंग झालेली आहे त्या ठिकाणची खलवाडी परिसर हा प्रभाग चारमधून गेल्या आठ वर्षापासून प्रभाग दोनमध्ये राहायला गेलेला आहे आणि मातंग वस्ती ही म्हाडा परिसरामध्ये प्रभाग सातमध्ये राहायला गेलेली आहे. तर हे यांना जाऊन जवळपास आठ ते दहा वर्ष त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांचं राशन कार्ड त्या ठिकाणी बनलेलं आहे, त्यांचा ॲड्रेस प्रूफ त्या त्या प्रभागामध्ये बनलेला आहे आणि ते एक बल्क मतदान होतं. जवळपास खलवाडीचं मतदान हे आठशे हजार असेल आणि मातंग वस्तीचं म्हाडामध्ये गेलेलं मतदान हे तीनशे चारशे मतदान असेल. एवढ्या बल्क प्रमाणावरती ते मतदान त्या ठिकाणी गेलेलं असताना प्रभाग चारचा नगरसेवक त्यांना न्याय देऊ शकत नाही. त्या त्या भागातले जे विषय असतील ते त्या त्या प्र भागातल्या नगरसेवकांनी मांडले गेले पाहिजेत आणि त्या त्या वस्तीमध्ये ते मतदान गेलं पाहिजे अशी आमची ती प्रमुख मागणी होती. परंतु मुख्याधिकाऱ्यांनी सत्तावीस तारखेला आम्हाला शब्दशः जी आर दाखवून ही तुमची मागणी कशी रास्ते आहे आणि कशी जी आरनुसार ही मागणी योग्य आहे हे आम्हाला त्या ठिकाणी एक दहा वीस लोकांना सांगितलं आणि ती मागणी आमची जी होती ती त्यांनी मान्य केली. आम्हाला त्यांनी जी आर दाखवला की ही तुमची मागणी रास्त आहे आणि या प्रभाग यानुसार प्रभाग चारचं खलवाडीचं मतदान हे प्रभाग दोनमध्ये गेलेलं आहे आणि म्हाडाचं मतदान मातंग वस्तीचं हे प्रभाग सातमध्ये गेलेलं आहे. हे त्यांनी आम्हाला सर्व लोकांच्या समोर मान्य केलेलं असताना तिथं नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी असताना परत तीस तारखेला असं काय घडलं, असं काय त्यांच्यावरती दबाव आला किंवा असं कुठलं यंत्र किंवा असं कुठलं साम हे त्यांच्यासमोर आलं की त्यांनी ते मतदान परत प्रभाग चारमध्येच ठेवलं, हे आम्हाला समजण्याच्या पलीकडे आहे. हा महाविकास आघाडीवरती वंचित आणि प्रहार आमच्यासोबत असलेला शरद पवार पक्ष असो, शरदचंद्र पवार पक्ष असो, राष्ट्रवादीचा किंवा उद्धव साहेब ठाकरेंचा शिवसेना असो, आमच्या या विरोधी असलेल्या पक्षांसोबत हा या अधिकाऱ्यांचा, मुख्याधिकाऱ्यांचा पक्षपात आहे. आणि या पक्षपात त्यांनी केल्यामुळे अजून निवडणुकीला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली नाही आहे. आणि जर निवडणुकीला सुरुवाती सुरुवात झालेली नाही या अनुषंगाने हा पक्षपात करणारा अधिकारी जर या ठिकाणी असेल तर होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही निवडणूक लढावी की नाही लढावी? आम्हाला विरोधांसोबत दोन हात करायचे आहेत, आम्हाला लोकांच्या घरी जाऊन मतदान मागायचं आहे आणि या प्रशासनाविरुद्ध आम्हाला लढायचं आहे. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे. आम्ही नगरपालिकेपासून तर तहसीलपर्यंत जवळपास दोन ते तीन किलोमीटर इथं चालत आलेलो आहोत आणि गावाला सुद्धा आम्ही जागृत केलेलं आहे. हे असेच निकृष्ट अधिकारी या ठिकाणी नसावे, त्यांना दोन महिन्याच्या सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावं किंवा त्या मुख्याधिकाऱ्यांनी स्वतःवरून शेगाव संत नगरीचं हे गाव आहे या ठिकाणी असा अधिकारी आम्हाला नसावा. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की यांनी त्यांना मुख्यालयी त्यांना अटॅच करण्यात यावं आणि इथं फ्रेश आणि जिथं कुठेही इथं संबंध न जपणारा अधिकारी या शेगाव नगरपालिकेला देण्यात यावा, ही आमची आज या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि या मागणीसाठी शेगाव शेगावातील सगळे प्रमुख घटक, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असतील, राष्ट्रवादी पक्ष असेल, शिवसेना असेल, वंचित आघाडी असेल किंवा प्रहार असेल, या सगळ्या प्रमुख नेत्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी हे आंदोलन छेडलेलं आहे. आम्हाला हा मुख्याधिकारी नसावा.